Welcome to Marathi Way to English. Marathi Way to English या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे.
आज आपण उन्हाळ्याशी संबंधित काही इंग्रजी वाक्य शिकणार आहोत, मराठीतून इंग्रजीमध्ये. ही वाक्ये आपण आपल्या कुटुंबासोबत आणि मुलांसोबत बोलणार आहोत आणि त्याची प्रॅक्टिस देखील करणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूयात. आई, आज मला खूप गरम होत आहे. Mom, I feel very hot today. बाळा, आता उन्हाळा ऋतू सुरू झाला आहे. Baby, now the summer season has started. उन्हाळा हा वर्षातील सर्वात उष्ण ऋतू आहे. Summer is the hottest season of the year. पंखा चालू कर. Turn on the fan. मला खूप घाम येतोय. I am sweating a lot. पंख्याचा वेग थोडासा मोठा कर. Increase the fan speed slightly. बाहेर गरम वारा वाहत आहे. A hot wind is blowing outside. उन्हाळ्यात भरपूर पाणी पिलं पाहिजे. Drink plenty of water in summer. बाहेर जाण्यापूर्वी टोपी आणि सनग्लासेस घाला. Wear a hat and sunglasses before going out. बाहेर जाण्यापूर्वी सनस्क्रीन लावायला विसरू नका. Don't forget to apply sunscreen before going out. उन्हाळ्यात सुती कपडे घातले पाहिजेत. Cotton clothes should be worn in summer. मला उन्हाळ्यात पोहायला खूप आवडते. I love to swim in summer. उन्हाळ्यात मला आईस्क्रीम खायला खूप आवडते. I love to eat ice cream in summer. आई, आज मला आमरसपुरी खायची आहे. Mom, today I want to eat amraspuri. मला आमरसपुरी खायला खूप आवडते. I love to eat amraspuri. आंबा हा फळांचा राजा आहे. Mango is the king of fruits. उन्हाळ्यात आपल्याला भरपूर पाणी असणारी रसाळ अशी फळे मिळतात, जसे कलिंगड, आंबे, स्ट्रॉबेरीज आणि peaches. In summer we get juicy fruits like watermelon, mangoes, strawberries and peaches. आपल्याकडे फक्त उन्हाळ्यातच आंबा मिळतो. We get mangoes only in summer season. उन्हाळ्यात उसाचा रस आरोग्यासाठी चांगला असतो. Sugarcane juice is good for health in summer. उन्हाळ्यात डिहायड्रेशन टाळण्यासाठी पुरेसे पाणी प्या. Drink enough water to prevent dehydration in summer.
उन्हाळ्यात सूर्य तेजस्वी चमकतो आणि दिवस लांब असतात. During summer, the sun shines bright and the days are long. उन्हाळ्यात तलावात किंवा समुद्रकिनाऱ्यावर पोहायला जाण्यात मजा आहे. It's fun to go swimming in the pool or at the beach during summer. उन्हाळ्यात प्रत्येक घरामध्ये लिंबू पाणी बनविले जाते. Every household makes lemonade in summer. उन्हाळ्यात खूप गरम वाटते आणि तहान लागते. In summer season, we feel very hot and thirsty. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवण्यासाठी उन्हाळा हा उत्तम काळ आहे. Summer is a great time to spend with family and friends. उन्हाळ्यात आपण पार्कमध्ये पिकनिक करू शकतो आणि झाडांच्या छायेत आनंद घेऊ शकतो. In summer, we can have a picnic in the park and enjoy the shade of the trees. लहान मुले आरामदायक आणि थंड राहण्यासाठी त्यांचे आवडते उन्हाळी कपडे जसे शॉर्ट्स, टी शर्ट आणि सँडल घालू शकतात. Kids can wear their favourite summer clothes like shorts, T-shirts and sandals to stay comfy and cool. सर्व प्रकारचे प्राणी पाहण्यासाठी प्राणीसंग्रहालय, मत्स्यालय आणि निसर्गसाठ्यांना भेट देण्यासाठी उन्हाळा हा योग्य काळ आहे. Summer is the perfect time to visit zoos, aquariums and nature reserves to see all kinds of animals. उन्हाळ्यात आपल्याला थंड वाटण्यासाठी आपण कूलर, AC, पंखा यांचा वापर करतो. In summer, we use coolers, AC, fans to keep us cool. उन्हाळ्यात मुलांना शाळेला सुट्टी असते. Children have school holidays in summer. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये बऱ्याच लोकांना थंड हवेच्या ठिकाणी हिल स्टेशनला जायला आवडते. Many people like to go to hill stations for cool weather during summer holidays. तुमच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा आनंद घ्या. Enjoy your summer holidays. Bye bye everyone. भेटूयात आपण आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले व्हिडिओ ऐकत राहा, पाहत राहा आणि प्रॅक्टिस करत राहा. आणि हो, आपल्या Marathi Way To English या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तोपर्यंत बाय बाय.